मध्ये किशोर भोरे हे सुरुवातीपासूनच अशोक चव्हाण समर्थक म्हणून ओळखले जातात. जनतेने आम्ही त्यांना निवडून दिलं, जेव्हा की ते आमच्या प्रभागाचे सुद्धा नव्हते. आमच्या प्रभागाचे नसते सुद्धा आम्ही काँग्रेसवर निष्ठा या नात्याने काँग्रेस पक्षाने भरघोस मतांनी निवडून दिले आणि ते जाणार ह्याची पूर्वकल्पना आम्हाला पूर्वीच होती. आमच्या प्रभागातून उन्मेष ढवळेजी सोबत आहेत, माझ्यासोबत आमच्या कीर्तनताई येत आहेत, आमच्यासोबत आमचे धनदगरताई आहेत. आम्ही प्रभागातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे की हा व्यक्ती भ्रष्ट पद्धतीचा आहे, फक्त निवडणुकीपुरता येतो. पक्षासाठी काम करण्यासाठी चोवीस तास काम आम्ही फक्त पक्षाचे खंडे समर्थक म्हणून आम्ही करत असतो व तिकिटाच्या वेळेस असे भ्रष्ट पद्धतीचे लोक येऊन इकडून तिकडं माकडासारख्या उड्या मारण्याचं काम करतात व त्यांनी गेलेत, बरं झालं. त्यांनी गेल्यामुळे आता भिंगे सरांनी म्हणल्याप्रमाणे नवीन पदाधिकाऱ्यांना संधी भेटेल. मी माझ्या प्रभागातून ज्या ज्या महिला तिकीट मागितलेल्या आहेत, माझ्या पत्नीनं मागलेलं आहे, माझ्या ताई कीर्तन ताईनं पण मागितलेलं आहे, मी दुसऱ्या माझ्या इथून दुसरे कोणी मागणार आहेत मी त्यांचं सर्वप्रथम हे करतो, शिफारस करतो. मी तिकीट मला भेटावे या उद्देशाने आलेलं नाही. माझा उद्देश राहुल गांधीजीचे हात मजबूत करायचे असतील तर सॅक्रिफाईस स्वतःला आपल्याला करावं लागेल. आम्हाला भ्रष्टाचार मुक्त nanded करायचं जे टक्केवारीचं राजकारण अशोक चव्हाण करतात, जे आमचा भोरेसुद्धा करत गेला, आम्हाला त्याच्यातून सर्वांना मुक्त करायचं आहे. त्यांना भाजप तिकीट फि पक्कं झालं तेव्हा त्यांनी प्रवेश केलेला आहे, कारण अशोक चव्हाणांनी त्यांना कमिटमेंट केल्यामुळे ते पक्षामध्ये गेलेले आहेत. त्यांना धडा जनता एवढी धडा शिकवेल की त्यांना जेव्हा प्रभागात फिरू लागले तर प्रभागामध्ये त्यांना एंट्रीसुद्धा नव्हती, लोकांनी त्यांना अक्षरशः हाकलून लावलेलं आहे. त्यामुळे तो प्रभागाचा मूळतः माणूसच नाही आहे. आज भाजप जे उमेदवार आमच्यावर लादणार आहेत ते प्रभागाचे नाही, ते प्रभागाच्या बाहेरचे आहेत. हे प-, सर्वांनी जनतेने समजून घ्यावं व माझा सर्व प्रभागाचा प्रभाग सहामधील जनतेला एवढीच विनंती आहे की आपण प्रभागातील व भ्रष्ट नीती नसलेल्या स्वच्छ प्रतिमा असलेल्या व्यक्तीला निवडून देऊन आपण आपल्या प्रभागाचा विकास करावा.